पालघर जिल्ह्यातील नगरपरिषद निकालाची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि सकाळी 10 वाजल्यापासूनच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण जर बघितलं तर आपण आता पालघर नगरपरिषद कार्यालयाच्या बाहेर उभा आहोत. या ठिकाणी मतमोजणी केंद्र या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे आणि याच मतमोजणी जी आहे ही होणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आज पालघर, डहाणू, जव्हार या 3 नगरपरिषद आणि वाडा एका नगरपंचायतीसाठी सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या 3 नगरपरिषद आणि एका नगरपंचायतमध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी 17 उमेदवार आणि नगरसेवक पदासाठी 318 उमेदवारांचं भवितव्य मतदान पेटीमध्ये बंद झालेलं आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती आणि काही कारणास्तव ती मतमोजणी जी आहे ही 21 डिसेंबरला ठेवण्यात आली होती आणि आज सकाळपासूनच ही 10 वाजल्यापासून मतमोजणी पार पडणार आहे. पालघर जिल्ह्यात भाजपा आणि सेना स्वतंत्र लढली असून नगराध्यक्षपदासाठी पालघरमध्ये तिरंगी आणि डहाणू, जव्हार आणि वाडामध्ये दुरंगी अशी प्रमुख लढती झाल्या आहेत. या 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 डहाणूमध्ये जर पाहिलं गेलं तर राजेंद्र माची शिवसेना, भरत राजपूत भाजपा, पालघरमध्ये उत्तम घरत शिवसेना, कैलास म्हात्रे भाजपा, जव्हारमध्ये प्रज्ञा राजपूत शिवसेना, पूजा उदावंत भाजपा, वाडामध्ये जर बघितलं तर हेमांगी पाटील शिवसेना आणि रीमा गंदे भाजपा अशी थेट लढत झालेली आहे. आता नेमकं आज सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. पूर्ण मतमोजणीची तयारी जी आहे ही करण्यात आलेली आहे. टेबल चेअर्स लावण्यात आलेले आहेत आणि ही या मतमोजणीनंतर इथल्या मतदार राजांनी नेमकं मतदान कोणाच्या पारड्यात टाकलेलं आहे आणि कोणाला कौल दिलेला आहे हे मात्र मतमोजणीच्या निकालानंतरच समोर येणार आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Palghar.